तेथील कंडिशन कळली नाही असं नाही. मला ड्राय लाईन्स कळत नाही असं नाही. हां, माझीही चूक होऊ शकते, मीही माणूस आहे. आणि जर मी असं काही व्हिडिओ टाकला असेल तर त्याच्या मागचं कारण दुसरं असतं. मित्रांनो, माझ्याकडून शिकणारे बरेच लोक असतील जे भुजलधारा चॅनलवर असतील किंवा बोरवेल रिसर्च चॅनलवर असतील. जर त्यांना मी त्यांचं डोकं नाही चालवू दिलं तर ते स्वतःहून कधी शिकणार की ड्राय लाईन कशी ओळखायची किंवा चालू लाईन कशी ओळखायची. मित्रांनो, मला यातील बऱ्याच गोष्टी माहीत पण आहेत, परंतु त्या बोरवेल पॉईंटला मला 100% पाण्याची धार ओळखता आलेली नाही. बरेच प्रयत्न केले पण ओळखता आलेली नाही. परंतु त्याच्यावर आता मला उपाय सापडलेला आहे आणि ती ओळखण्याची कला पण आलेली आहे. मित्रांनो, ही कला मी जर तुम्हाला लगेच दिली, जे माझ्याकडून शिकू इच्छितात त्यांना जर मी ही कला लगेच दिली तर तुम्ही काय शिकणार आणि कसं शिकणार? प्रत्येक गोष्ट जर मी चमच्यानी खाऊ घालायला लागलो प्रत्येकाला किंवा डायरेक्ट तुम्हाला द्यायला लागलो तर तुम्ही कसे शिकणार? जरी दिलं तरी त्याच्या मागील जे बारकावे आहेत ते तुम्ही कसे शिकणार? जर तुम्हाला शिकायचं असेल तर नक्की तुम्हाला तुमचं डोकं काहीतरी चालवायला लागणारच आहे. हां, मी मान्य करतो तो बोरवेल पॉईंट फक्त 380 फूट गेलेला आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त इथं बोरवेल होत नाहीत, कारण एवढं मशीनमध्ये मटेरियल नसतं की 400 फुटाच्या खाली बोरवेल होईल. मित्रांनो, मी माझ्या प्रयत्नातून शिकण्याचा आणि शिकवण्याचा दोन्ही प्रयत्न करत असतो. आजच्या या व्हिडिओमधून मी शिकण्याचा तर मी ऑलरेडी प्रयत्न केलेला आहे, परंतु लोकांना शिकवण्यासाठी हा प्रयत्न आहे. लोकांना शिकवण्यासाठीचा प्रयत्न आहे. मित्रांनो, व्हिडिओ पॉज झाला असेल त्याबद्दल सॉरी. मी चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न, लोक मला आता वेगवेगळ्या पद्धतीनं कॉमेंट्स टाकतायत की तुम्हाला ड्राय लाईन्स कळल्या नाहीत. हां, मी मान्य करतो मला तेथे ड्राय लाईन कळली नाही, परंतु मी माझ्या पद्धतीनं अभ्यास करून ते शिकण्याचा प्रयत्न करतो, ना की मी कोणाचा शिकण्याचा प्रयत्न करतो. मला ज्यावेळेस स्वतःला अनुभव येतो त्याच वेळेस मी एखादी पद्धत ॲक्सेप्ट करतो किंवा एखादी थिअरी ॲक्सेप्ट करतो. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि भुजलधारा चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, योगेश मुळीक यांनी आत्ता मला माझा नंबर मागितलेला आहे. तर मित्रांनो, माझा असा प्रॉब्लेम आहे की मी नंबर तर देऊ शकत नाही, परंतु मी आहे सर्व्हिसला आणि मी एखाद्या व्हिडिओमध्ये नंबर टाकला तर असं होतं की मला फोन जास्त यायला लागतात आणि मला सोमवारपासून शनिवारपर्यंत ड्युटी असते आणि मी दुपारी 2 वाजता सुटतो. मला एकच दिवस फक्त रविवारचा मिळतो आणि दुपारी 2 नंतर जेवढा पण वेळ मला मिळतो त्यामध्ये मी थोडाफार अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून माझ्यावर विश्वास टाकलेल्या लोकांचा विश्वास फेल जाऊ नये आणि मी दिलेले बोरवेल पॉईंट फेल जाऊ नयेत यासाठी. आणि माझा प्रत्येक वेळेस पुरेपूर प्रयत्न असतो की प्रत्येक पॉईंट हा चांगल्या पद्धतीने यशस्वी व्हावा. त्यातही काही ठिकाणी असं होऊ शकतं, ती चूक मी मान्य करतो. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. मी मोबाईल नंबर काही व्हिडिओमध्ये देऊ शकत नाही, त्याबद्दल मुळीक साहेब सॉरी, आणि तुम्ही मला मान देताय त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो.